ठीक आहे, आता आपण 260ची चर्चा इथं थांबवतोय. अर्धा तास चर्चेला आपण सुरुवात करतोय, पण त्याआधी अर्धा तास चर्चेमध्ये जो पहिला प्रश्न आहे त्या संबंधित मंत्री महोदयांचा निरोप आहे, थोड्या वेळात ते पोहोचतील. तोपर्यंत आपण 2 नंबरचं सत्यजित तांबेंचा विषय या ठिकाणी घेऊया. सत्यजित तांबे.
सभापती महोदय, खरं तर राज्यातील सामान्य माणसाच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे सध्या रस्त्यावरून चालणारी ट्रॅफिक हा झालेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर आपल्याकडं वाहनांची संख्या वाढत असताना रस्ते मात्र दिवसेंदिवस आपण रुंद करूनही अरुंद होत असताना सभापती महोदय, वाहतूक कोंडी काय कमी व्हायला तयार नाही. टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स हे जगभरातील सगळ्या ट्रॅफिकचं, टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स हे जगभरातील सगळ्या ट्रॅफिकचं मूल्यमापन करणारी एक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या दृष्टीने अनेक दिवसांपासून पुणे आणि मुंबई जे आहे ते जगातील सगळ्या जास्त ट्रॅफिकच्या ह्याच्यामध्ये वरच्या नंबरलाच सातत्याने आपण त्याच्यामध्ये आहे.
यात माधुरीताईंचा काय संबंध येतो हो?
आता ही परिस्थिती सातत्याने निर्माण होत असताना सरकारने देखील काही धोरणात्मक निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे.
माधुरी मिसाळांची आवश्यकता आहे या प्रश्नाला. uday samant आहेत काय इथे?
मला अभिनंदन केलं पाहिजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आणि या सरकारचं आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांचं. मध्यंतरी त्यांनी एक धोरण जाहीर केलं की पार्किंग असल्याशिवाय गाडी विकत घेता येणार नाही, अशा पद्धतीचं एक धोरण त्या ठिकाणी करण्याचा निर्णय हे राज्य शासन घेण्याच्या विचाराधीन आहे किंवा तो घेतलेलाही असेल कदाचित. मला असं वाटतं की हे असे निर्णय घेणं आणि काही कठोर निर्णय घेणं हे ट्रॅफिकच्या दृष्टीने अत्यंत गरजेचं आहे. सभापती महोदय, कालच माननीय मुख्यमंत्र्यांकडे हिंजवडीच्या ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये पुण्याच्या सविस्तर बैठक झालेली आहे. खरं तर या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी नगरविकास मंत्री उपस्थित आहे, पण हा प्रश्न फक्त नगरविकास विभागाशी संबंधित नसून याच्यामध्ये नगर विकास असेल आणि पोलीस म्हणजे गृह विभाग असेल असा संयुक्त खरं तर हा प्रश्न आहे. आपल्या शहरामध्ये कालच चर्चा होत असताना मंत्री महोदय आपण पाहिलं की टॉयलेटची ज्यावेळेस चर्चा आपली चालू होती त्यावेळेस एक विषय आला की शहरांमध्ये टॉयलेट्स कुठे आहेत सार्वजनिक, याचं एक ॲप तयार असलं पाहिजे. मला असं वाटतं असंच ॲप हे पार्किंगच्या बाबतीत देखील असलं पाहिजे की नजीकची पार्किंग कुठं आहे. परदेशामध्ये जर आपण गेलो तर पार्किंग कुठं आहे हे आपल्याला ॲपवर कळतं आणि तिथं आपल्याला गाडी लावणं खरं तर सोयीचं होत असतं. मात्र आपल्याकडे मुंबई, पुणा, नाशिक कुठेही अशा पद्धतीची सुविधा खरं तर उपलब्ध नाही. सभापती महोदय, पुण्याच्या हिंजवडीचा असेल नाशिक शहरामध्ये पूर्वी आम्ही एका टोकाहून दुसऱ्या टोकाला 20 मिनिटात पोहोचायचो, आज एक एक दीड दीड तास या ठिकाणी लागतो आहे. आणि त्या वाहतूक कोंडीवर, विशेष करून नाशिक रोडच्या बाबतीतल्या ज्या वाहतूक कोंडीवर कुठल्याही पद्धतीचा उपाय या ठिकाणी अर्धा तास चर्चा आहे, अर्धा तास चर्चा आहे.
मला वाटतं आपण जरा वेळेच्या मर्यादा पाळायचे, त्यांना न्याय मिळावा, प्रश्नाला न्याय मिळावा म्हणून वेळेची मर्यादा थोडंसं पाळायची आपल्याला.
त्याच्यामुळे हा प्रश्न जोपर्यंत
त्यामुळं तुम्ही प्रॉपर जर विषय विचारलेत तर मंत्री महोदय
विचारायचं नाहीच आहे, मला सांगायचंय सभापती महोदय, आणि ते सांगितल्यानंतर मंत्री महोदय त्यावर उत्तर देतील, कारण परिस्थितीची जाणीव आपण सगळेजण रोज घेतो आहे. किंबहुना माझं तर म्हणणं आहे की मंत्री महोदयांनी एकदा खरं तर एस्कॉर्ट आणि पायलटच्या गाड्या सोडून जर प्रायव्हेट गाडीत जर ते फिरले तर त्यांच्या लक्षात येईल की वाहतुकीची काय परिस्थिती आज खऱ्या अर्थाने राज्यामध्ये आणि आपल्याकडे झालेली आहे.
15 मिनिटच देऊ शकतो ना, काय करू
नगर पुणे रस्ता हा प्रचंड ट्रॅफिकमध्ये अडकलेला रस्ता आहे. पूर्वी आम्हाला नगरवरून पुण्याला जायला 1.5-2 तास लागायचे, आता 4-4, 5-5 तास लागतायत. नाशिकहून पुण्याला आता 7-7 तास लागतायत. ई चलनचं सभापती महोदय, जे ई चलन आपले काढले जातात ट्रॅफिकच्या ते कॅमेरे लावलेले आहेत, याचा एक फार मोठा स्कॅम मंत्री महोदय आज या ठिकाणी आहे. जवळजवळ 1000 कोटी रुपयाचे आपल्याला वसुली करणं आज ई चलनचं 2024 मधला आकडा आहे. 1000 कोटी रुपये आपल्याला लोकांकडून येणं आहे. परंतु सामान्य माणसाची तक्रार अशी आहे की याच्यात हे कॅमेरे डबल चलन टाकतात, हे कॅमेरे चुकीचे नंबर घेतात किंवा स्पीड नसेल तरी त्याचा एव्हिडन्स नसतानाही त्याच्यावर चलन पडतंय. हजार हजार रुपयाचे चलन सामान्य माणसावर पडतायत आणि त्याची देखील मला असं वाटतं काळजी घेणं गरजेचं आहे. सभापती महोदय, वाहनांची प्रचंड वाढ, अपूर्ण रस्ते, सार्वजनिक वाहतुकीचा अभाव, नियोजनाचा अभाव या कारणास्तव हा ट्रॅफिकचा मुद्दा वाढत चाललेला आहे. अपूर्ण पोलीस बळ हे देखील महत्वाचं कारण आहे. महाराष्ट्रामध्ये 5000 लोकांमागे एक ट्रॅफिक पोलीस अशा पद्धतीचं आत्ता सध्याचं आकडेवारी आहे, जी मला असं वाटतं की अत्यंत कमी आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर पाहिलं तर 1000 लोकांमागे एक ट्रॅफिक पोलीस इतका आकडा असतो, आपल्याकडे 5000चा आहे. तर मग हे जर आपण मनुष्यबळ जर घेऊ शकणार नसू तर तंत्रज्ञानाचा वापर आपण केला पाहिजे. आणि एक अत्यंत चांगलं उदाहरण मागच्याच महिन्यात मला पेपरमध्ये वाचण्यात आलं, तर वसई विरार येथील पोलीस आयुक्तालयाने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापराने ई चलन काढण्याचं आणि ट्रॅफिकचे नियम तोडणाऱ्यांवर वचक ठेवण्याचा प्रयत्न तिथले केला आणि तो अत्यंत यशस्वी असा प्रयोग झाला आहे. आणि त्याबद्दल मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाला आता 100 दिवसांच्या कार्यक्रमातला पहिल्या नंबरचा पुरस्कार पण मिळालेला आहे. तर मग ही तंत्रज्ञान आपण सगळ्या राज्यभर का राबवू शकत नाही, हा खऱ्या अर्थाने सभापती महोदय प्रश्न आहे.
इथं नगरविकास मंत्री बसलेले आहेत. BRTचा आपण रस्ते बससाठी आपण रॅपिड ट्रान्समिशनचा रोड आपण तिथं ठेवला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सोडता कोणत्याही महानगरपालिकेत BRT successful झालेला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने ते चालू आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली खरं तर रस्ते छोटे केले गेले आहेत. सायकल, जिथं सायकल आपल्याकडे चालत नाही तिथं सायकलिंगचे ट्रॅक तयार केलेले आहेत. आणि चालणाऱ्यांची तर सभापती महोदय काहीच काळजी, चालणाऱ्यांची तर आपल्याकडं कुठल्याही पद्धतीची काळजी आपण घेऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
प्रश्न विचारा. आपल्याला दोनच कव्हर करायचे आहेत.
चालणाऱ्याला तर आपल्या भागामध्ये, आपल्या देशामध्ये काही इज्जत आहे की नाही हाच खऱ्या अर्थाने फार मोठा प्रश्न आहे. 100 मीटर 200 मीटर सुद्धा आपण चालू शकत नाही रस्त्यावर, अशी परिस्थिती आहे. आणि जगात जर आपण पाहिलं तर चालणाऱ्याला सगळ्यात पहिला मान दिला जातो आणि गाडीत बसणाऱ्याला सगळ्यात शेवटचा मान दिला जातो. आणि आपल्याकडं 100 मीटर सुद्धा फुटपाथवरून सरळ माणूस चालू शकत नाही. आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली इतके मोठे मोठे फुटपाथ केले, त्याच्यावर दुकानं आणि त्याच्यावरून आता ह्या सगळ्या गोष्टी नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, सगळ्या शहरांमध्ये सभापती महोदय हे झालेलं आहे. मला एक महत्त्वाच्या प्रश्नाकडं खरं तर मंत्री महोदयांचं लक्ष वेधायचंय की नगर विकास आणि गृह या दोन विभागांमध्ये ट्रॅफिकच्या मुद्द्यावरून सातत्याने एक असंवाद, म्हणजे त्याच्यात वादविवाद असतो असं म्हणलं तर चुकीचं, विसंवाद असतो असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. उदाहरण म्हणून सांगतो की मुंबईमध्ये 11% सिग्नल असे आहेत, अभ्यासातून असं लक्षात आलंय, 11% सिग्नल असे आहेत की जे निरुपयोगी आहेत किंवा बंद तरी आहेत आणि त्याचं मेंटेनन्स जे आहे ते महापालिका करत असते. आता संगमनेर नगरपालिकेने 15 वर्षापूर्वी सिग्नल लावले, आम्ही सिग्नल लावून पोलिसांना हँडओव्हर केले, पोलिसांकडे ते मेंटेन करण्याची कुठली यंत्रणा नाही, नगरपालिकेकडे तेवढे पैसे नाही, ते सिग्नल चालू होतात, महिना 2 महिने चालतात, परत बंद पडतात, पोलीस यंत्रणा ते चालू शकत नाही. संगमनेर नगरपालिकेने कंट्रोल रूम CCTVचा राज्यात आदर्शवत असा आम्ही कंट्रोल रूम तयार करून दिला, परंतु आज त्या CCTVच्या मेंटेनन्सला पैसे नाही. इथं आमचे पालकमंत्री महोदय बसलेले आहेत. मागच्याही बैठकीत जिल्हा नियोजनच्या पालकमंत्र्यांनी सूचना दिली की काहीतरी मार्ग काढून ते चालू राहिले पाहिजे, कारण ते जर CCTV बंद असतील तर आपण काहीच त्याच्यामध्ये शोध लावू शकत नाही.
सत्यजितजी, तांबे साहेब, आपल्याला रिप्लाय मिळणं अपेक्षित आहे, त्यासाठी मंत्र्यांनाही वेळ लागेल ना.
आणि म्हणून मला सभापती महोदय, सभापती हो नाही नाही, रिप्लाय अपेक्षित आहे, अर्धा तासची चर्चा आहे, 5 मिनिटात ते रिप्लाय देणार आहे.
मग सगळ्याच वेळ तुम्ही घेतला तर रिप्लाय. हा
15-15 मिनिटं तर दोन विषयानं जेव्हा अर्धा
हो ना, पण आपल्याला दोन प्रश्न कव्हर करायचे आहेत त्या वेळेत. तुमचा एक प्रश्न आहे, आपल्या रणजितसिंह मोहिते पाटलांचा प्रश्न आहे, त्यामुळे आवरावं आपण लवकर, विनंती आहे.
सभापती महोदय, तुमच्या म्हणण्याशी मी सहमत आहे की दोन प्रश्न आहे. मी काही जास्त अधिक सांगत नाही, परंतु या वाहतुकीच्या प्रश्नावर नगर विकास विभाग आणि गृह विभाग यांनी संयुक्तरित्या काम करणं मला असं वाटतं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भामध्ये नगरविकास मंत्र्यांनी या ठिकाणी आमच्या छोट्या शहरांपासून ते मोठ्या शहरापर्यंतचे सगळे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि स्मार्ट सिटी असेल किंवा असे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून जे आपण विकासाचे प्रकल्प करतो, सायकलिंग ट्रॅक करतो, पेडेस्ट्रियन ट्रॅक करतो आणि ते खरंच सक्सेसफुल आहेत का नाही याचा देखील विचार मंत्री महोदय होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने एवढीच विनंती करायची आहे, या संदर्भात आपण एक राज्यस्तरीय एक बैठक, मला असं वाटतं की नगर विकासचे सगळे आयुक्त असतील, महानगरपालिका चीफ ऑफिसर असतील किंवा पोलीस विभागातले जे अधिकारी असतील यांच्या उपस्थितीत आपण घ्यावी, जेणेकरून हा ट्रॅफिकचा मुद्दा जो आहे तो लवकरात लवकर मार्गी लागेल. MSRDCचे अधिकारी असतील, नॅशनल हायवेचे अधिकारी असतील, यांना देखील आपण याच्यामध्ये चर्चेला घ्यावं आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी माझी विनंती आहे.
माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य
दोन प्रश्न आहेत, बघा ते कार्यक्रम पत्रिकेत.
सत्यजित तांबे साहेबांनी अतिशय महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी 93ची चर्चा उपस्थित केलेली आहे. <clears throat> पण मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये, पोलिसांच्या बाबतीमध्ये, चलनाच्या बाबतीमध्ये जो या ठिकाणी मुद्दा मांडला तो मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाचा आहे.
ते विषय त्यांनी आवरायला पाहिजे ना लवकर. येत आहेत पण ते वेळेत असावेत ना, त्यांनी वेळेत आवरलं तर मला बोलू शकतो.
आणि या मागच्या महिन्यामध्ये 3 वेळा याच्या बैठका झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकदा बैठक काही उद्योग विभागाचे प्रश्न होते म्हणून माझ्या समवेत झाल्या, जसा हिंजवाडीचा आपण इथे उल्लेख केला. दुसरी बैठक मी आणि प्रताप सरनाईक साहेब एकत्र असताना बैठक झाली. एक बैठक एकनाथ शिंदे साहेबांसोबत झाली आणि शेवटची जी बैठक झाली ती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृह विभागाचे जे ACS आहेत इक्बाल चहलजी त्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठकीचं आयोजन केलं होतं आणि सगळ्या तांबे साहेबांनी सांगितलेल्या ज्या शक्यता आहेत त्या पडताळण्यासाठी एक समिती देखील राज्यस्तरीय उच्चस्तरीय समिती ही स्थापन केलेली आहे. आणि या उच्चस्तरीय समितीमधनं 30 दिवसामध्ये परिवहन विभागाला आणि गृह विभागाला अहवाल देण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या असल्यामुळं तुमचा चलनाचा जो विषय आहे, म्हणजे चलनाचा विषय तर असं झालेला आहे की गाडी पार्किंग असताना देखील चलनं पडलेली वाहतूकवाल्यांनी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर डिवायडर कशा पद्धतीनं शिफ्ट करून चलनं घेतली जातात ही देखील त्याच्यामध्ये चर्चा झाली. त्याच्या पुढे जाऊन 9 सेंटर असताना ती 32 काही ठिकाणी केलेली आहेत, ते कॅमेरे कोणी लावले त्याची देखील चौकशी होते. म्हणजे सन्माननीय सभापती महोदय, तांबे साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्या पुढे जाऊन शासनाने ही समिती नेमलेली आहे आणि त्याच्यातनं एक चांगला पर्याय वाहतूकदारांना निष्पन्न होईल. ट्रॅफिकचा जो मुद्दा आहे सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की मुंबईसह जी मोठमोठ्या शहरामध्ये ट्रॅफिकची कोंडी होते त्याच्यामध्ये मला सांगताना एक महत्त्वाची माहिती सांगितली पाहिजे की आतापर्यंत 4 कोटी 95 म्हणजे 94 4 कोटी 94 लाख एवढी वाहनांची नोंदणी झालेली आहे आणि फक्त मुंबईमध्ये 794 वाहनं ही दर दिवशी नोंदवली जातात. मग ही वाहनं नोंदवली असताना ही सगळी रस्त्यावर येतात आणि ती रस्त्यावर कमी यावीत यासाठी महाराष्ट्र शासनानं पुणा असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, या ज्या मेट्रो सिटीज आहेत तिथं मेट्रोचं जाळं निर्माण करण्याचा एक निर्णय सरकारच्या वतीनं घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मेट्रोचं जाळं विणत असताना मुंबईमध्ये 393.76 किलोमीटर, पुण्यामध्ये 136.42 किलोमीटर आणि नागपूरमध्ये 83.82 किलोमीटर एवढ्या मेट्रोचा प्रवास भविष्यामध्ये होणार आहे. आणि सगळी जर तुम्ही आकडेवारी काढली, ज्यावेळी ही मेट्रो सुरू होईल ते सुमारे 1.25 कोटी ते 1.5 कोटी लोक या मेट्रोमधनं प्रवास करणार आहेत, जेणेकरून ही सगळी जी वाहनं आहेत ही रस्त्यावर येणं कमी होईल. आता अनेक ठिकाणी प्रकल्प सुरू आहेत, त्या प्रकल्पामध्ये कुठचे कुठचे कामं चालू आहेत ती देखील आपण सांगितली, ती कशा पद्धतीनं लवकर करायची आहेत हे देखील शासनाच्या विचाराधीन आहे. परंतु एखाद्याचं कामाचं जे लिमिट आहे किंवा टाइम पिरियड जो आहे हा 2 वर्ष 3 वर्ष असल्यामुळं काही ठिकाणी ही कामांना वेळ होत आहे. परंतु ही सगळी कामं ज्यावेळी तांबेसाहेब पूर्ण होतील त्यावेळी पूर्ण प्रवास हा सुखकर होईल. वाहनं संथ गतीनं जातात ही देखील आपण मांडलेली भूमिकाही खरी आहे. पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, या सगळ्या प्रकल्पांमुळं वाहनांच्या रहदारीचं गती जी आहे ही फार संथ गतीने होते. पण अजून एक मला महत्त्वाची गोष्ट सांगितली पाहिजे की आजपर्यंतच्या मुंबईच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठे प्रकल्प महायुतीच्या सरकारनं केले. त्याचं श्रेय अनेक लोक घेतात. काल देखील अनेक लोक टाव फोडून सांगत होते आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. जे सांगत होते त्यांनी फक्त स्टे देण्याचं काम केलं, बाकी त्यांनी काहीच काम केलं नाही. परंतु त्याच्यानंतर महायुतीचं सरकार आलं, माननीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, आता देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत. अतिशय वेगानं ही वाहतूक कोंडी फोडण्याच्या दृष्टीनं पुणे, मुंबई, नागपूर यासारख्या ठिकाणी, इव्हन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अतिशय मोठमोठे प्रकल्प सुरू आहेत. आणि त्यातला सगळ्यात ऐतिहासिक प्रकल्प जो मुंबईमध्ये झाला तो मुंबई सागरी किनारा रस्ता. अनेक अधिकारी असं सांगतात, अनेक IAS officer असं सांगतात की ज्यांची ऑफिसेस बांद्र्यामध्ये आहेत पण ते राहतात इकडे नरिमन पॉईंटला. पूर्वी त्यांना तिथं पोचायला 1.5 ते 1.75 तास लागायचे, पण आता 17 ते 18 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त 20 मिनिटांमध्ये ही सगळी लोक बांद्राला पोहोचू शकतात किंवा बांद्र्यावरनं इकडे पोहोचू शकतात. त्याच्यामुळे हीच प्रक्रिया सगळीकडे सुरू आहे, हीच कार्यवाही सगळीकडे सुरू आहे. ज्यावेळी सगळे रस्ते पूर्ण होतील, आता वसई विरारपर्यंत देखील मेट्रो नेण्याचा संकल्प महायुतीच्या सरकारनं केला आहे. अनेक ठिकाणी रिंग रोड सुरू आहेत. या रिंग रोड मुळे देखील शहरातली जी हेवी व्हेकल्स आहेत जी शहरामधनं जी जातात ती रिंग रोडवरनं जाणार आहेत. आणि काही महानगरपालिकांना नगर विकास खात्यानं, परिवहन विभागानं आणि गृह खात्यानं अशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत की सकाळच्या सत्रामध्ये म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत एकही हेवी व्हेकल हे रस्त्यावरून फिरता कामा नये अशा पद्धतीचे निर्देश देखील दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वाहनांचा नक्की <clears throat> बोजा हा रस्त्यावर वाढलेला आहे याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण जेव्हा हे सगळे प्रकल्प पूर्ण होतील तर आपोआप वाहनांची संख्या रस्त्यावरची कमी होईल. आणि दुसरा मुद्दा जो तांबे साहेबांनी इथे मांडला तो म्हणजे जी कारवाई होते, पोलिसांकडनं कारवाई होते, परिवहन विभागाकडनं कारवाई होते, कधी कधी महसूल विभागाकडनं कारवाई होते आणि त्या कारवाईच्यामुळं ट्रॅफिक जाम होण्याचे देखील प्रसंग अनेक ठिकाणी घडतात. तर त्या संदर्भामध्ये देखील परवा जी बैठक झाली, जी समिती नेमलेली आहे SES गृहांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यामध्ये सगळे विषय त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. मी चहलजींना स्वतः त्या ठिकाणी सूचना करेन, या संदर्भातल्या आपल्या ज्या काही भूमिका आहेत त्या स्वतंत्ररित्या त्यांनी ऐकून घ्याव्यात आणि त्याची देखील समावेश त्या पूर्ण कार्यक्रम पत्रिकेमध्ये करावा.
पहिला प्रश्न होता अर्ध्या तास प्रश्न नाही, सॉरी, अर्धा तास चर्चेमध्ये श्री रणजितसिंह मोहिते पाटील यांचा विषय होता. माननीय मंत्री महोदय उपस्थित आहेत, आपण चर्चा करूया. आता तुम्हाला ॲक्च्युली त्या प्रश्नाला जर न्याय पाहिजे असेल तर सत्यजित तांबेंना मी 3 वेळ विनंती केली की त्यांनी थोडक्यात घ्यावं, म्हणजे इतरांनाही संधी मिळेल. पण आपल्याला वेळेचं बंधन आहे, आपल्याला वेळेचं बंधन आहे. माननीय काळे साहेब, आपल्याला वेळेचं बंधन आहे आणि वेळेत आपण जरा सगळे कार्यक्रम पार पाडायची थोडीशी सवय आता लावून घेऊया. रणजितसिंह मोहिते पाटील,
घ्या की आपल्याला 11:45ला संपवायचं आहे हे मान्य आहे, परंतु महत्त्वाचे विषय जेव्हा चर्चेला येतात तेव्हा त्याच्याकडं आपण सुद्धा आणि सभागृहात सुद्धा जातीनं लक्ष दिलं पाहिजे आणि म्हणून एक एक मिनिटाची संधी द्या. आता एकच चर्चा आहे, ते होईल ना आता.
सगळ्यांनाच आपले प्रश्न महत्वाचे असं असतं, पण त्या एका विषयाला 15 मिनिटं देऊ शकत होतो म्हणून मी त्यांना 3 वेळ सूचित केलं. आता त्यांनी थांबले नाही, हा दोष माझा नाही आहे, त्यामुळं नाही. आता सॉरी, आता बसा दराडे साहेब, खाली बसा. रणजितसिंह मोहिते पाटील सुरू करा.
सभापती महोदय, आता धन्यवाद. आता फक्त अर्ध्या तासाच्या चर्चेसाठी म्हणून माझ्याकडे 12 मिनिटं फक्त शिल्लक आहेत, त्यामुळे अगदी थोडक्यात ह्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय.
कृष्णा भीमा मराठवाडा स्थिरीकरण हा प्रकल्प 2004 मध्ये आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब मंत्री असताना त्याला मंजुरी मिळाली आणि या योजनेचा त्यावेळेसचा खर्च साधारण 4,932 कोटी रुपये होता, मी 5,000 कोटी रुपये आणि सहा जिल्हे आणि 31 तालुके असा ह्याची व्याप्ती आहे आणि जवळपास 12 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्यावेळेसचा खर्च जसं मी म्हणलं 5,000 कोटी रुपये होता 2004 साली. आज 20 वर्षानंतर, 21 वर्षानंतर स्वाभाविकरित्या त्या प्रकल्पाची किंमत वाढलेली आहे आणि ती जवळपास 27,000 कोटी रुपयाची झालेली. पण तरी देखील एकरी 2,20,000 रुपये हा त्याचा खर्च आहे. म्हणजे महाराष्ट्रात आपण राज्याने अनेक प्रकल्प असे राबवले ज्या प्रकल्पाचा एकरी खर्च 4 लाख 5 लाख रुपये होता.